नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजूबाजूला चाललेल्या निवडणुकीच्या प्रचारांमध्ये नेत्यांच्या पक्षबदलावर आणि एकंदरच सत्य परिस्थितीवर संकर्षण कऱ्हाडे यांच्या रचनेवरून सुरेश शेठ यांना सुचलेली ही रचना. चला तर मग बघूयात काय काय चाललंय ते आजच्या राजकारणात. ऐकूयात आज मत गेलं वाया. मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया, मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया. कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या, कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या. सत्ता मिळता सोडली त्यानं कमळाबाईची साथ, सत्ता मिळता सोडली त्यानं कमळाबाईची साथ. घड्याळाच्या सोबतीनं धरला की हो दुसराच हात, घड्याळाच्या सोबतीनं धरला की हो दुसराच हात. कशी केली मेल्यानं बघा मतदारांची फसगत, कशी केली मेल्यानं बघा मतदारांची फसगत. आखरीतच घडलं की हो महाराष्ट्रात बघा बया, आखरीतच घडलं की हो महाराष्ट्रात बघा बया. मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया, मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया. कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या, कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या. धनुष्यातून बाण सुटले पक्षाला ते रुतले, धनुष्यातून बाण सुटले पक्षाला ते रुतले. घायाळ पक्षी उडत उडत जंगलामध्ये फसले, घायाळ पक्षी उडत उडत जंगलामध्ये फसले. कमळाबाईने डोस देऊन त्यांना परत आणले, कमळाबाईने डोस देऊन त्यांना परत आणले. स्वागताला त्यांना दिली म्हणे मोपसारी माया, स्वागताला त्यांना दिली म्हणे मोपसारी माया. मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया, मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया. कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या, कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या. मोठ्या साहेबांच्या घरी झाली फार मोठी चोरी, मोठ्या साहेबांच्या घरी झाली फार मोठी चोरी. घड्याळ घेऊन छोटा साहेब झाला म्हण फरारी, घड्याळ घेऊन छोटा साहेब झाला मन फरारी. म्हातारपणी हाती आली कशी जर्जर ही तुतारी. म्हातारपणी हाती आली कशी जर्जर ही तुतारी. कमावलेली शान सारी म्हणे गेली आता लया. कमावलेली शान सारी म्हणे गेली आता लया. मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया. मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया. कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या. कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या. या टायमाला काय करावं डोसकं चालत नाही. या टायमाला काय करावं डोसकं चालत नाही. कोण कुणाचं कशात काय पत्ताच लागत नाही. कोण कुणाचं कशात काय पत्ताच लागत नाही. एक मिसळ दुसरी भेसळ बेचव वाटतात दोन्ही. एक मिसळ दुसरी भेसळ बेचव वाटतात दोन्ही. पण आपली हाय लोकशाही म्हणून मत हावं द्याया. पण आपली हाय लोकशाही म्हणून मत हावं द्याया. पण आपली हाय लोकशाही म्हणून मत हावं द्याया. मत हावं द्याया. मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया. मागच्या टायमाला मत आमचं गेलं होतं वाया. कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या. कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या. कमळाबाई सोबत होता बाणवाला बाप्या.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.